आज आपण A to Z letter four लाईनमध्ये कसे लिहायचे ते आज आपण पाहणार आहोत. पहिले कॅपिटल लेटर. पहिला आहे A, A for apple, cross line, त्याला जोडून दुसरी क्रॉस लाईन, ह्याला ए, ए फॉर ॲपल. दुसरा आहे बी, स्टँडिंग लाईन, उभी रेषा, हाफ सर्कल, त्याला जोडून दुसरा हाफ सर्कल झाला बी. कॅपिटल लेटर हे 1, 2, 3 ह्या तीन लाईनमध्येच लिहायचे असतात. तिसरा आहे सी, हाफ सर्कल, पहिल्या लाईनपासून सुरुवात आणि असा थर्ड लाईनला टच करून अर्धा गोल सी, सी फॉर कॅट. पुढे आहे D, D for dog, standing line आणि फर्स्ट लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत असा हाफ सर्कल झाला डी, डी फॉर डॉग. पुढचा लेटर आहे E, E for elephant, standing line, sleeping line, second sleeping line and third sleeping line झाला ई, ई फॉर एलिफंट. पुढं आहे F, F for fish, standing line, one sleeping line, second sleeping line झाला एफ. पुढचं लेटर आहे A, A for apple, B for bat, C for cat, D for dog, E for elephant, F for fish. F झाल्यावर आहे G, G for goat, half circle, standing line, इथं sleeping line, G for goat. Next आहे H, H for hat, standing line, दुसरी एक स्टँडिंग लाईन आणि मिडलला sleeping line, H, H for hat. H झालं आहे I, I for ice cream, standing line, one sleeping line, second sleeping line, I, I for ice cream. I झालं आहे J, J for joker, Standing line, half circle आणि फर्स्ट लाईनला sleeping line. J for joker. Next letter आहे के. स्टँडिंग लाईन, फर्स्ट लाईनपासून सेकंड लाईनपर्यंत क्रॉस लाईन आणि परत सेकंड लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत ही cross line. K. K for kite. पुढचं आहे L. L for lamp. Standing line, sleeping line. L झाला. L, L for lamp. L झाल्यावर M. M for mat. Standing line, first लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत स्टँडिंग लाईन, नंतर सेकंड लाईनपर्यंत क्रॉस लाईन, दुसरी क्रॉस लाईन आणि त्याला जोडून standing line. M for mat किंवा M for monkey. Next आहे letter N. N for nest. Standing line, cross line आणि standing line. N for nest. Next letter आहे M N O. O for orange. गोल गोल शून्यासारखा आहे हा ओ. फर्स्ट लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत असा ओ. ओ झाल्यावर आहे ओ फॉर ऑरेंज. नेक्स्ट आहे P. P for parrot. Standing line आणि half circle. P, P for parrot. P झाल्यावर आहे Q. Q for queen. Queen. Circle आणि सर्कल आणि पोटात अशी रेषा. Queen. Q for queen. Next आहे R. Standing line, half circle आणि क्रॉस लाईन.
Capital letter हे 1, 2, 3 ह्या 3 लाईनमध्येच काढले जातात. आर झाल्यावर आहे S. Half circle, next half circle झाला S. S for snake, S for snake. S झाल्यावर पुढे आहे T. T for tiger. Sleeping line, मिडलला standing line, T for tiger. Next आहे U. U for umbrella. Half circle, 1, 2, 3, 3 लाईनमध्ये हाफ सर्कल. हा झाला U. U for umbrella. S T U V. V for van. Cross line, first लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत, फर्स्ट लाईनपासून थर्ड लाईनपर्यंत cross line. V for van. V नंतर आहे W. Cross line, standing line, cross line, second लाईनपासून परत दुसरी क्रॉस लाईन आणि standing line. W. W for watch. त्याच्यानंतर आहे एक्स. एक्स, क्रॉस लाईन, त्याला दुसरी क्रॉस लाईन, हा झाला एक्स. नेक्स्ट आहे Y. Y for yak. Cross line, दुसरी क्रॉस लाईन आणि स्टँडिंग, त्याला दोन्ही लाईनला जोडणारी standing line. Y for yak. शेवटचं लेटर आहे वाय झाल्यानंतर Z. Sleeping line, cross line, दुसरी sleeping line. Z. Z for zebra. हे झाले आपले कॅपिटल लेटर. याच्यामध्ये कसे लिहायचे 4 लाईनमध्ये, याच्यानंतर आपण पाहणार आहोत.